नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ आणि ऑल इंडिया जैन मायनॉरिटी फेडरेशनच्या वतीने जैन मंदिरात महिलांसाठी नॅपकिन बुके बनवण्याचे प्रशिक्षण. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ आणि ऑल इंडिया जैन मायनॉरिटी फेडरेशनच्या वतीने ललित गांधी, ऋषिकेश कोंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर शहरातील श्री एक हजार आठ चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथे महिलांसाठी नॅपकिन बुके बनवण्याचे तीन दिवसीय प्रशिक्षण शोभाताई कोंडेकर यांच्या वतीने देण्यात आले. या प्रशिक्षणाचा शुभारंभ भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, भाजपा महिला मोर्चाच्या रागिणीताई यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. अशी माहिती आज दिनांक आठ जुलै रोजी दुपारी एक वाजता एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे शोभाताई कोंडेकर यांनी दिली आहे. जैन समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजातील वंचित राहिलेल्या जैन समाज बांधवासाठी जैन आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. या महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा फायदा समाजातील सर्व घटकांनी घ्यावा, असे आवाहन यावेळी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर व भाजपा महिला सरचिटणीस राजनीताई यादव यांनी केले. समाजातील महिलाद्वारा उत्पादित केलेल्या नॅपकिन बुकेला विविध बचत गटाचे स्टॉल व राजकीय पक्षांशी संपर्क साधून मार्केटिंग करून विक्री करण्याचे आश्वासन यावेळी अजित पाटील कव्हेकर व रागिणीताई यादव यांनी दिले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळाचे व्यवस्थापक अरविंद कांबळे यांनी महामंडळाद्वारे चालविण्यात येणाऱ्या सर्व योजना, त्यांच्यासाठी लागणारी कागदपत्रे याब याबाबतची यावेळी माहिती दिली. यावेळी महेंद्र देशमाने, किशोर जैन, प्रदीप तडगले, संजय सोईतकर, सुनील जैन, रमेश वसाळे, प्रेमचंद जगजीवन, सुरेंद्र कंधारकर, संतोष उमाटे, संतोष शहा, अनिल शहा, ऋषिला शहा, संगीता शेहरकर, राजेश्री आनंदकर, मीना देशमाने, चेतना गोळेगावकर आदीची उपस्थिती होती.
प्रशिक्षणाचं उद्घाटन होतं, पण ते प्रत्यक्षामध्ये महिला उतरून काम करताना ही क्वचितच आढळून येते. सगळ्यात मोठी कौतुकाची बाब आणखी दुसरी मला आवर्जून सांगावीशी वाटते की ज्यावेळेसपासून आदरणीय ललितजी गांधी जैन समाजाचे अध्यक्ष झाले, महायुतीच्या सरकारमध्येच जैन, मला वाटते या सरकारमध्येच त्यांना जैन समाजाचा, खास समाजाचा अध्यक्ष आर्थिक विकास महामंडळाचा त्यांची नेमणूक करण्यात आली. स्वतः अध्यक्ष लातूरमध्ये आले, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी अगदी महिलांना जोपर्यंत त्यांच्या ही बाब लक्षात आलेली आहे की जोपर्यंत घराघरातली महिला स्वतःच्या पायावर उभी राहणार नाही तोपर्यंत आपला जो संकल्प आहे सत्तेचाळीसचा, तो खऱ्या अर्थाने पूर्ण होणार नाही. त्यामुळे त्यांनी आव्हान केलं शोभाताईंना, अशा अनेक महिलांना की त्यांच्यावर एक जबाबदारी दिली. अगोदरच त्या खूप धडाडीच्या, कारण महिला मोर्चा चालवत असताना खूप मोठं सहकार्य मला शोभाताईचं लाभलेलं आहे आणि त्यांनी दिलेल्या आव्हानाला शोभाताईंनी स्वीकारून संपूर्ण मराठवाडाभर फिरत त्यांनी जवळजवळ हजार महिलांचे, महाराष्ट्रभर हजार महिलांचे बचत गट स्थापन केले आणि आज फेटे बांधण्याचं प्रशिक्षण, पॉकेट तयार करण्याचं प्रशिक्षण, अशा पद्धतीनं बुके तयार करण्याचं प्रशिक्षण. वाटतं की हातात घेतलेली जबाबदारी मग महिला मोर्चाची सरचिटणीस म्हणून असो, अन्यथा ही व्यवसायामध्ये प्रशिक्षणाचे असो, त्या अतिशय धडाडीनं त्या पूर्ण करतात आणि करून थांबत नाही, तर अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि खरंच आदरणीय ललितजी गांधी आणि त्यांच्या टीमनी हा महिलांसाठी जो उपक्रम दिलेला आहे, खरंच त्याचं मनापासून मी कौतुक करते की प्रत्येक आर्थिक विकास महामंडळाच्या प्रमुखांनी प्रत्येक समाजासाठी अशा पद्धतीनं हे उपक्रम.